फुलंब्री महोत्सव 2025च्या स्वागतासाठी शहरात जय्यत तयारी सुरू असून 17, 18 व 19 जानेवारी रोजी फुलंब्रीत होणाऱ्या या महोत्सवाने संपूर्ण फुलंब्रीकरांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण केले. पाहुण्यांच्या स्वागतासाठी शहरातील विविध ठिकाणी भव्य आणि आकर्षक स्वागत कमानी उभारण्यात आल्यात. शहराच्या दुभाजकांवरील बंद असलेल्या स्ट्रीट लाईट्स नव्याने दुरुस्त करून कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. या कामांमुळे संपूर्ण शहर दिव्यांनी उजळून निघालंय. तसेच रस्त्यावरील दुभाजकांमध्ये नवीन झाडे लावण्यात येत असल्याने फुलंब्रीचे सौंदर्य नव्या उंचीवर पोहोचले. महोत्सवामुळे शहराला दिवाळीचा साज चढल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये G20 परिषदेच्या निमित्ताने जसे शहराचा चेहरा मोहरा बदलला, तसेच फुलंब्री महोत्सवासाठीही शहराच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम मोठ्या उत्साहानं सुरू आहे. महोत्सवाच्या आयोजनात स्थानिक प्रशासन, व्यापारी वर्ग, सामाजिक संघटना आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर योगदान देत आहेत. महोत्सवाच्या 3 दिवसात विविध सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे, ज्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी मनोरंजनाची पर्वणी असणार आहे. फुलंब्री महोत्सव हा फक्त एक उत्सव नसून फुलंब्रीकरांच्या एकोप्याचे, सांस्कृतिक वैभवाचे आणि उत्साहाचं प्रतीक ठरणार आहे. या भव्य आयोजनासाठी शहरवासियांसह विविध क्षेत्रातील मान्यवरही आपला सक्रिय सहभाग नोंदवत आहेत. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.